तुम्हालाही चायनीज खायला आवडते का? आवडत असेल तर चला मग पाहूया आज आपण बनवले आहेत कमीत कमी खर्चामध्ये गाड्यावर मिळतात तसे आतून ज्युसी आणि बाहेरून क्रिस्पी असे व्हेज मंचूरियन. नमस्कार, मी सत्यभामा माझ्या Sata's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एकदम परफेक्ट असे व्हेज मंचूरियन. त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम कोबी घेतलेला आहे. कोबी आपण एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. इथे मी किसणीने कोबी किसून घेतलेला आहे. आता कोबीमधील पहिल्यांदा आपण सर्व पाणी काढून घेणार आहोत. कोबीला 5-10 मिनिटं किसून ठेवायचे, म्हणजे कोबीमधील पाणी बाहेर येते आणि नंतर ते आपण अशा पद्धतीने पिळून काढणार आहोत, म्हणजे मंचूरियन एकदम क्रिस्पी असे बनवून तयार होतात. आता मी सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये काही भाज्या टाकून घेणार आहोत. त्यामध्ये इथे मी 1 वाटी बारीक कट केलेले गाजर, 1 वाटी बारीक कट केलेले बीन्स, 1 वाटी बारीक कट केलेली कांद्याची पात घेतलेली आहे. सर्व भाज्या आपण एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. अर्धा वाटी बारीक कट केलेली शिमला मिर्च आणि 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 1 चमचा लसूण, 1 चमचा अद्रक बारीक कट करून घेतला होता, तोही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा काळे मिरे पावडर टाकलेली आहे. 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घ्यायची आहे आणि 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता आपण याला एकजीव करून घेणार आहोत. पहिल्यांदा सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. इथे मी थोडा मैदा थोडा कॉर्नफ्लॉवर असे टाकून घेणार आहे.
पीठ भिजवत असताना मैद्यापेक्षा कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण जास्त वापरायचे, म्हणजे क्रिस्पी असे मंचूरियन बनवून तयार होतात. आता आपण याच्यामध्ये थोडा मैदा थोडे कॉर्नफ्लॉवर असे करून पीठ भिजवून घेणार आहोत. पूर्ण पीठ भिजवत असताना इथे मला 8 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 6 चमचे मैदा लागलेला आहे. पीठ भिजवून झालेले आहे. आता आपण याच्यापासून गोळे बनवून घ्यायचे आहेत. एकदम हलक्या हाताने असे गोळे बनवून घ्यायचे. सर्व मंचुरियनचे गोळे आपण बनवून घेणार आहोत आणि नंतर त्याला तळून घ्यायचे आहे. गोळे बनवून झालेले आहे आणि तेलही एकदम कडक असे गरम करून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये गोळे सोडून घ्यायचे आहेत. तेल पहिल्यांदा एकदम कडक गरम करून घ्यायचे आणि नंतर मीडियम गॅसवर आपण सर्व मंचूरियन तळून घेणार आहोत. मंचूरियन टाकल्या टाकल्या फेस येतो, तो फेस पूर्ण कमी होईपर्यंत मंचुरियनला हलवायचे नाही, नाहीतर मंचूरियन तुटतात. आता फेस पूर्ण कमी झालेला आहे. मीडियम गॅसवर मंचूरियन आपण तळून घेणार आहोत. मंचूरियन गोल्डन रंगापर्यंत तळून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने बाकीचे सर्व मंचूरियन
तळून घेणार आहोत. सर्व मंचूरियन इथे मी तळून घेतलेले आहे. हे मंचूरियन तुम्ही असेही खाऊ शकता, एकदम छान लागतात किंवा 4-5 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकता. जेव्हा केव्हा मंचूरियन खावेसे वाटेल तेव्हा तुम्ही याला परत एकदा तळून घ्यायचे आणि ग्रेव्हीमध्ये वापरून घेऊ शकता. आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा लसूण, 1 चमचा अद्रक आणि 1 चमचा हिरवी मिरची बारीक कट करून घेतली होती, ती टाकून घेतलेली आहे. 1 कांदा आणि अर्धा वाटी गाजर बारीक कट करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. अर्धी शिमला मिरची आणि थोडीशी कांद्याची पात व पत्ताकोबीही घेतलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता आपण याला हाय फ्लेमवर परतवून घेणार आहोत. आता इथे मी 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घेणार आहे आणि याला हाय फ्लेमवर परतवून घ्यायचे आहे. सर्व भाज्या हाय फ्लेमवर परतवून घेतल्या की स्मोकी असा फ्लेवर मंचुरियनला येतो. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्हाला मंचूरियन ग्रेव्ही बनवायची असेल तर जास्त पाणी वापरू शकता. तसेच इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घ्यायचे आणि ती पेस्ट आपण मंचुरियनच्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. इथे मी ड्राय मंचूरियन बनवणार आहे, त्यामुळे पाणी कमी वापरलेले आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीवाले मंचूरियन बनवायचे असतील तर तुम्ही पाणी जास्त वापरू शकता. आता आपण परत एकदा मंचुरियनला फुल गॅसवर तळून घेणार आहोत, म्हणजे क्रिस्पी असे मंचूरियन बनवून तयार होतात. गाड्यावालेही अशाच पद्धतीने मंचूरियन बनवून ठेवतात आणि जेव्हा केव्हा ऑर्डर असेल तेव्हा मंचुरियनला परत एकदा तळून देतात. आता आपण परत एकदा सर्व मंचूरियन तळून घेतलेले आहेत. हे मंचूरियन ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत आणि हलक्या हाताने त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बाहेरचे मंचूरियन टेस्ट वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये टेस्टिंग पावडर वापरली जाते, पण ती शरीराला हानिकारक आहे, त्यामुळे इथे मी वापरलेली नाही. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा काळे मिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी पत्ताकोबी व कांद्याची पात टाकलेली आहे. गरमागरम असे व्हेज मंचूरियन बनवून तयार झालेले आहे. तुम्हीही अशा पद्धतीने व्हेज मंचूरियन नक्की बनवा आणि कसे वाटले हेही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही ही Recipe वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग पुन्हा भेटूया.